शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन येत्या सहा व सात जानेवारीला उद्योगनगरी असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या नाट्यसंमेलनात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद, एकांकिका, प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची रेलचेल असणार आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत या नाट्यसंमेलनाचे आयोजक व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवड शाखेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी माहिती दिली आहे.
शंभरावं नाट्यसंमेलनाचं सुरुवात झालेली आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वच म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबई, डी वाय पाटील फाउंडेशन, कुलपती P D Patil, Prakash Dhadiwalji Manikchand group, Pimpri Chinchwad महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, कलारंग प्रतिष्ठान ह्या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले आहे. शंभराव्या संमेलनाच्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग ह्या संमेलनामध्ये झाला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोप पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, अकोला या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककलावंत, भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव, भिल्ल असेल, डोंबारी असेल, धनगर असेल, अशा अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे चित दर्शन होईल. सतरा व्यावसायिक नाटक आहेत. हौशी नाटक ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत, हौशी नाटक आहेत. आणि प्रथमच जी सकाळ आपण दिवाळी पहाट असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे. आणि अशा अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी ते पत्रिका दिलेली आहे. मग तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी, शंभराव्या नाट्य संमेलनात साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुम्ही तिची निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आनंद घ्या.
खरंच पिंपरी चिंचवडला हा शंभरावा नाट्यसंमेलन होतं आहे. हा एक खरोखर आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक मोठा उत्साही असा कार्यक्रम आहे. सहा आणि सात जानेवारी आपल्या पिंपरी चिंचवडच्या लोकांना आयुष्यभर लक्षात राहील असा एक उत्साह किंवा आपण सण साजरा करतो असा हा प्रकार आहे. आणि ह्या दोन दिवसामध्ये दिग्गज कलावंत ह्या भागात येणार आहेत. त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना ज्या भेटी मिळणार आहेत, ज्या प्रेक्षकांना ज्या लोकं मिळणार भेटणार आहेत आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे, हे खरोखरच फार मोठं काम भाऊसाहेबांनी उभं केलेलं आहे.
मला आनंद आहे की पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि गेल्या सत्तावीस वर्षानंतर म्हणा किंवा अठ्ठावीस वर्षानंतर किंवा गेल्या चाळीस वर्षानंतर जे या पद्धतीनं आता हे शंभरावं नाट्यसंमेलन आपल्याला मिळालेलं आहे त्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि हा उत्साह आपण आनंद सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे. आणि मला आनंद आहे की भाऊसाहेबांनी ज्याप्रमाणे पत्रिका छापलेली आहे, शंभर म्हणजे पासष्ट कार्यक्रम त्यांनी ठेवलेले दोन दिवसात, म्हणजे आणि गेल्या महिन्याभरातच त्यांना हे संमेलन मिळालं आणि त्याची तयारी एका महिन्यात केली. म्हणजे खरोखर इतकं अवघड काम, मला तर ते एव्हरेस्ट चढून गेल्यासारखंच वाटतं की त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच उत्साह येईल. पिंपरी चिंचवडच्या सगळ्या लोकांना मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदात आपण सगळेजण सहभागी होऊया आणि एक उत्सव मनवूया. महाराष्ट्रामध्ये कित्येक शहर आहेत, पिंपरी चिंचवडला तसं गेल्या कित्येक वर्षात नाव नव्हतं, पण भाऊसाहेबांनी हे शंभरावं आणून खरोखर आपली पिंपरी चिंचवड शहराचं नाव इतकं उच्च उंच केलेलं आहे की आता आपल्या शहराचं नाव कायमस्वरूपी घेतलं जाईल. आणि हे संमेलन आणताना भाऊसाहेबांनी जे कष्ट घेतलेले आहेत आणि कौतुक आहे, कारण शंभरावंच घ्यावं आणि हे त्यांना मिळावं हे मोठं कौतुकच कामगिरी आणि ती त्यांनी करून दाखवलेली. आणि हे आता हे आपलं नाव पिंपरी चिंचवड शहराचं नाव साहित्य संमेलन असू द्यात, त्यांचं एकोणऐंशी साहित्य स नाट्यसंमेलन असू द्यात, अशी एक एक गोष्टी ज्या घडत गेलेल्या आहेत ह्या खरोखर शहराच्या दृष्टीनं. नाही तर आज पण आपण पुण्याकडेच बघत होतो. मला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये फरक करायचा नाही आहे, कारण पुणे श पुण्याच्या शहराच्या खालीच आपण, पुणे जिल्ह्याच्या खालीच आपण येतो आहे, त्यामुळे ती दोन्ही शहरं एकच आहेत. पण एक आनंद आहे की आपल्या भागातल्या लोकांना हा आनंद मिळतो आहे आणि तो आनंद आपण द्विगुणित करूया.
आनंदाच्या डोही आनंदाचा रंग. चला आपण आनंद घेऊया. भाऊसाहेबांनी आणलं शताब्दी शंभरावं नाट्यसंमेलन एक ऐतिहासिक घटना. भाऊसाहेबांनी तीन ऐतिहासिक घटना केल्या. एकोणऐंशी नाट्यसंमेलन, आशाबाईंच्या हस्ते लता मंगेशकरचा आणि पूर्ण मंगेशकर परिवाराचा सत्कार समारंभ जो बासष्ट सालापासून कधी झाला नाही तो दोन हजार दोन साली झाला. आणि तिसरं हे शंभरावं नाट्यसंमेलन. चला आनंद घेऊया. सहा सात तारीख आहे ना, आपण घरी आपल्या लग्न आहे, आपल्या घरी मुलाची मुंज आहे म्हणा, किंवा आपण काय करायचं ते करा, आपण सगळ्यांनी एकच कार्यक्रम डोक्यात ठेवा. आम्हाला फक्त जायचं आहे नाट्य संमेलनाकडे, कुठंच दुसरीकडे जायचं नाही. सिनेमे पाहू नका, फक्त नाट्य पहा. कारण भाऊसाहेबांनी या महिन्याभरामध्ये केलेलं कष्ट, आत्ताच पी डी पाटील साहेबांनी सांगितलं, शंभर शंभर दिवस शंभर शंभर लोक जिथं कार्यक्रम होऊ शकतात अशा ठिकाणी भाऊसाहेबांनी एवढे मोठे कार्यक्रम केलेत. एकसष्ट कार्यक्रम तुम्हाला ऑन पेपर दिसत आहेत दिसतात. अजून किती कार्यक्रम असतील ही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कळेल. आमचं चिन आम्ही सगळे नाट्यमय झालेले आहोत, तुम्ही सगळे झालेले आहात. पी डी पाटील सर तुम्ही आलात, प्रकाश घाडीवाल आलात, एवढंच सांगतो.
तुम्ही सगळे पुणेवाले अख्ख्या महाराष्ट्रातनं या, आमच्याकडे सगळ्या सोयी आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहे. तुम्ही आमच्याबरोबर आनंद लुटा, कारण आम्ही आनंदात मग्न असणार आहे. तुमच्याकडे आमचं लक्ष जाईल का नाही माहीत नाही, तुम्ही आमच्यावर नाचा. जसं गणपती गणेश विसर्जनाला आपण नाचतो ना, मोरया मोरया, तसं सगळेजण एकत्र नाचू, एकत्र मजा करूया. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.